मी करतो कसं मी करतो राव. समजून ना.
ए यार थांब. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? नक्कीच मजेत असाल. सो मी बऱ्याच दिवसांनी ब्लॉग करतोय आणि आज भरपूर दिवसांनी प्रदीपच्या पण घरी आले. प्रदीपने पिझ्झा बनवला खायला आणि सगळ्यांचा खाऊन झालाय. प्रदीप मेजर वगैरे तिकडे. सो आता आम्ही चाललोय, शॉर्ट ट्रिप झाली आमची की अलिबागला जायचं आहे आणि हे घेऊन चाललेत की पद्मदुर्ग खांदेरी उंदेरी करून घेणार आहेत, म्हणजे करणार आहेत. आता बघूयात भेटतो का नाही करायला, कारण का गुढीपाडवा आहे उद्या.
जास्त नाही होणार.
आणि आपल्यासोबत आज सुशील आहे, साहिल आहे, अजय आणि प्रदीप आहे. 5 जण आहेत. एक गाडी खालीच चालली आहे.
ते बॉडी बिल्डर बोल, बॉडी बिल्डर.
हो, बॉडी बिल्डर आहे, बॉडी बिल्डर. <laughs> स्वागत आहे बाबा तुझं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. सो आता रात्रीचे 8:20 झालेत आणि अजून बदलापूरमध्येच आहे. आता किती वाजतील अलिबागला पोहोचायला माहिती नाही. बहुतेक 3-3.5 तास लागतील. आता हेल्मेट बघतायत पोरं निघायच्या टायमाला.
हॅलो. हा, अरे बोल, हेल्मेट आहे का एक्स्ट्रा?
आता 8:30 झालेत. हे दोघं जण येत आहेत वरतून. मेन प्रॉब्लेम काय आला माहिती आहे का? 3 गाड्या आहेत आणि 2च हेल्मेट आहेत. आता पहिले हेल्मेट घ्यायला जाऊयात, कुठल्या तरी मित्राकडे हेल्मेट घ्यावं लागेल आणि मग निघावं लागेल, कारण का हेल्मेट महत्त्वाचं आहे. एवढ्या रात्री चाललोय म्हणून. मित्रांनो, निघाले निघाले एक कांड झाला. साहिलच्या ओळख घेतले, क्लचची बाहेर गेली आणि त्यांनी कांड केलेलं आहे. निघाले निघाल्या कलेश, जिंदगीमध्ये कलेश आमच्या आहेच. आणि आता वायर झाले करून आणि आता निघूया. हा, धक्का मारला तर काढलाय का? <laughs> प्रदीपने धक्का मारला आणि मी तो करत होतो गाडी. फायनली आता 9 वाजता प्रॉपर, हे बघा प्रॉपर 9 वाजले. आणि आता प्रॉपर 9 वाजता निघाले. आता एवढा उशीर होणार आहे ना जायला, विचारू नका. किती वाजता काय माहिती अलिबागला पोहोचायला. बघूया, ते दोघं गेले पुढे, मी आजच्या गाडीवर बसलोय आणि आता जाऊयात पटापट पुढे. सो मित्रांनो, आम्ही हायवेच्या बाजूला थांबलेलो. इथे हॉटेलचे आमंत्रण, जेवण केलंय आणि आता निघालोय. जेवण छान होतं, आवडलं मला. सो आता इथून किती वेळ लागतो पोचायला काय माहिती, अजून बहुतेक 1 तास लागेल, कारण का आता 11:45 झालेत आणि अजून 40-45 किलोमीटर बाकी आहे. सो बहुतेक 1-1.5 तास पकडून जाऊया, चालूया. सो आता तेच एवढी मला ना मेन एवढी झोप आली आहे, कारण का मी काल मारले नाईट आणि आज डे, ड्युटीवरून डायरेक्ट इकडं आले. मला झोप पूर्ण भेटलेलीच नाही.
त्यामुळे मी इथं गाडीवर झोपलेलो. आणि आता पटापट पहिले घरी जाऊयात आणि झोपून जाऊयात. आणि आता बाकीचे पब्लिक आपले बघा इथं अजय आणि तिकडे ते दोघं आहेत. तर बिचारा साहिल आमचा एकटा गाडी चालवते, कारण का सहावा जण आला नाही, म्हणजे कोण भेटला नाही. एन टायमाला सूरज पण बाहेर गेलेला गावाला, त्यामुळे काय नाही. आता आपण निघूयात पटापट आणि जाऊयात घरी पहिले. बाय the way मी तुम्हाला सांगायचं विसरलो, आम्ही चाललो आहे आता अलिबागला आणि अलिबागला साहिलच्या गावाला, साहिलच्या घरी राहणार आहेत आम्ही आज. आता अलिबागला एंटर केले, एंटर करून म्हणजे भरपूर वेळ पण झालाय आणि आता साहिलच्या घरी चाललोय. आता रात्रीचे ना हे बघा 12:25, 12:29, म्हणजे 12:30 झालेत ऑलमोस्ट. आणि आता अजून घरी नाही पोहोचलोय. सो आता बहुतेक इकडनं 15 मिनिटाचा रस्ता आहे, आता जाऊयात. बाकीचे आपले पुढे गाडी चालवत आहेत. आणि अलिबागला आल्यावर क्लायमेट पूर्ण चेंज होऊन जातो, काय थंड वारा आहे मस्त एकदम. तो आता पटापट घरी जाऊयात, कारण का झोप भरपूर आली.
असंच करेल फक्त. आला आला. हा, फायनली गाडी चालव बघ.
आलो आलो फायनली. अजयने 15-15 मिनिटं बोलून अर्धा तास आणला, अर्धा तास. आता आलो का नाही काय मलाच नाही माहित.
आला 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 आला.
नुसते कुत्रे पाठी लागतंय तिथे.
आला रे, आला आला.
आले आले आले, गल्ली दिसते म्हणजे आले.
कोणाची गेली?
बाबा कुत्रे लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे. हा जा लोकल आहे, लोकल.
ओके, गाडी चालव का?
कशाला?
हे लांब आहे अजून.
हा अरे येड लागले का?
अजून 20 मिनिटं आहेत.
अजून 20 मिनिटं, अजून 20 मिनिटं बोलते आहे का त्याला? यार, काय बोलू आता?
आला रे आला. ते बघ घर बघ आपलं घर ते बघ.
आले आले. कुठे कुठे कुठे?
पुढं पुढं आला आला
अरे आला आला, कधीपासून बोलतोय तू? अर्धा तास झाला आला आला बोलते भाई.
आला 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 आला.
आलो आलो. ए लोकल आहे भाई, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे, लोकल आहे.
हे बघ इथून बीच आहे खाली.
हा का? हो फायनली आलो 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 आलो. आत्ता बोलू शकतो, आलो आपण.
आता आलो.
आत्ता आलो. माझा पण मित्रांनो याचा पण गेलाय.
इथून सरळ गेलं बीच आहे, इथून पण बीच आहे, इथून पण बीच आहे इथून.
हा बीच बीच वाले वाटे. इथं पण बीच आहे का?
आम्ही
चारही ठिकाणी बीचच बीच आहेत.
कुठे आपलं घर कुठे? हा पण होता.
अरे आपलं घर कुठे आहे?
हा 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 पण आहे, हा पण आहे,
हो अरे हा असे, अरे हा हे फोटो दाखवलेले, व्हिडिओ दाखवलेले, व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलेले आणि ग्रीन कपडा दाखवलेला.
हा पण आहे.
अरे नाही भाई, ओपनिंग नाही झाली ना, ओपनिंग करायची. आपण आलोय ना ओपनिंग करायला. ते पाडतात नाही का पडदा, तो पाडायचा पडदा आपल्याला.
केसांमध्ये हातच घुसत नाही.
हा गावाची वाईफ भावा भावाला. हे सुकटचा वास येते भावा. आत घुस ना, आत घुस तू, आत घुस.
लवकर.
काय झालं तुला रे? हे मी काय बोलतो, हे सुकटचा वास आला का तुला?
किडा टाईस बघ. टाईस बघ.
हा मग तेच ना, भारी ना.
इथं मागेच आहे, इथं मागे.
येडे.
टाईस बघतोय का? रईसी बघ ना.
अरे ही शपथ सोनं दिसते रे, याच्यात सोनं दिसते भाई.
हा बघ.
अरे हा बघ.
हे बघ, इथं बघ, रईसी बघ, रईसी टाईस बघ. लाईट बघ, लाईट बघ.
अरे अरे
हे बघ, हे बघ, हे बघ.
अरे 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 बाबा बाबा बाबा, अरे शपथ.
अरे हे बघ.
कुठे आहेत काका, कुठे? नमस्कार करा.
डायरेक्ट झोपला बाबा.
अरे झोपलेच वाटत. प्रदीप, प्रदीप.
हा.
हा.
पहिला ना मेसेज फोन टाक कोणाला करा घरी.
घरी ना.
हा सगळ्यांना. अजय मेसेज टाक, नाहीतर फोन आता कर, आता कर.
मी तिकडेच केलं.
अरे घंटा याला कुत्रे लागले ना, याला वाटे, याच्या वाटे लागले ना कुत्रे. हा असं पाय वरते याचा. कुत्रे आला की मी मुद्दा म्हण भाऊ अशी पाटायची. थोड्या वेळाने भेटतो.
तो हिरा आपली टाकी.
लांब लांब नुसता लांब लांब बोलते. विहीर आहे? नाही रे, विहीर नाही.
अरे हो, झाकलेली ती.
ते बंद आहे. झाकलेली विहीर असते का कधी? हा विहीर बोलते झाकलेली आहे भाऊ.
अरे मग बंद केली ती.
आता
मग हे आहेत ना, कॉटेज आहेत ना.
कसं आहे माहिती आहे काय, आपण पोचले 12:45ला.
कसं?
आपण एंट्री घेतली, लोक बसले तिकडे.
एक नाही, पाहुणे कुठे?
ते काय पोरांचं कसं असतं, चहा प्यायला 50 किलोमीटर दूर जातात.
हा हा.
हे आहो.
आवाज बघ, आवाज बघ.
हा बोल.
10 मिनिटं दूर चालले बीचवर.
हा ना, पोलीस झाल्या.
हाच मंदिर ना तो?
हा सिद्धिविनायक समाज मंदिर यांच्या गावातले.
जनजागृती केली पाहिजे.
सकाळी जाऊ ना आपण,
जनजागृती करायची तर असं संदेश येतो व्हिडिओ.
सकाळी जाऊ.
आणि गावाच्या बाजूलाच बीच आहे.
वरती बाबा बीच पाणी आहे, पाणी. वरती वरती आहे, वरती.
मग आवाज येतोय पाण्याचा पूर्ण.
बस सगळे बोटीत बसले.
अरे कुत्रा आहे का? हा कुत्रा आहे. आणि इथे बघ, इथे आल्या आल्या सुकटचा वास आहे पूर्ण, पूर्ण सुकटीचा वास, कारण का सगळे मासेमारी करणार आहेत ना इथं. वाव.
ते बघ भारी अलिबाग.
ओ भाई साहब, अंधारात काय दिसत नाहीये. एवढं वाढलंय पाणी, काहीच दिसत नाही रे पाणी ह्याच्यात. काय दिसत आहे? काहीच नाही दिसत आहे, काहीच नाही दिसत आहे. पूर्ण समुद्र आहे, पूर्ण पूर्ण पूर्ण. गाव इथे गावाला लागूनच 2 मिनिटं पण नाही, 20 ते अर्धा अर्धा सेकंदात, एका मिनिटात बीचवर. कुठे गेल्यात? मच्छीच्या आहेत का? <laughs> ए बंद आहे रे. तो आता तर काय दिसत नाही, मी तुम्हाला सकाळी दाखवतो. सकाळी येऊ आपण तिकडे. आता काय भारी यार, काय दिसतंय, वाव, लय भारी वाटतंय बाबा. आता हे बघा 1 वाजलाय, तर जाऊन पहिले झोपूयात आणि आराम करूयात, कारण का उद्या सकाळी लवकर उठायचं आपल्याला. सो इकडे बीचच्याच बाजूला लागून हे बघा वाटतंय सुकत घातलेत, पूर्ण सुकत घातले.
गावातलं काय बोलतात
आणि इकडे पूर्ण ओलं आहे,
खेकडा नाही जाऊ.
कारण का ना लाटा पूर्ण वरती आल्या. आणि ना मला काहीच कॅमेऱ्यामध्ये काहीच दिसत नाहीये. बघा थोडंफार दिसतंय, पूर्ण पूर्ण ब्लर दिसतंय.
सकाळी येऊया ना, 6:30ला येऊ सकाळी.
येऊ ना सकाळी, आलं तर येऊ, यायलाच लागेल. हा आता चला, हे चला जाऊ रे, हे चला जाऊ.
चला पद्मदुर्ग करू, ठीक आहे.
ओके ओके,
कोरलाई करू. हे तू कोरलाई आणि रेवदंडा बघितला? दोन्ही पण नाही बघितलं.
आलाच नाही.
तो आलाच नाही.
पहिल्यांदा आलो.
First time.
तो त्यांचे हे केलाय त्यांनी, मुरुड केलाय.
मग पद्मदुर्ग करू, कोरलाई बघू, रेवदंडा बघू, ताईच्या इथं पण जाऊ.
मला मध्ये हा ताईच्या तर जायचंय, बोललोय ते ताई.
ताईच्या इथं जाऊ. उद्या जायचं, परवा जायचं का उद्या जायचं ताईच्या इथं?
कुठे येता येता जाऊ ना, आपल्याला तिकडून येताना लागतं ताईचं.
मग ठीक आहे, चल. मग जेवायला तिकडं जाऊ. ते काय पंगत, हा ती नाही, ते म्हणजे तिकडं नाही तर मग ते पंगत का संगत काय हॉटेलचं नाव आहे, तिकडं जाऊ दोघांपैकी.
कोळीनबाई, कोळीनबाई बघू ना काय काय फिक्स होत आहे.
परत तोच कार्ड केला, मरीन ड्राईव्ह वाला, मरीन ड्राईव्ह वाला कार्ड करतोय हा.
मला वाटलेलंच तिकडं, मला वाटलेलं.
काय रे,
मरीन ड्राईव्ह वाला काय नाही झालं रे.
चला रे चला जा. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे
स्वागत आहे.
तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
आतमध्ये तो आतमध्ये साईडमध्ये काय लागेल आता घरी जाऊ.
असं करू का?